नमस्कार मित्रांनो, ShivGanesh ONLINE या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. महाराष्ट्र police भरतीचा फॉर्म ऑनलाईन कशाप्रकारे भरायचा याची स्टेप बाय स्टेप पूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर ShivGanesh ONLINE या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला दिसत राहतील. चला तर मग बघूया आता महाराष्ट्र police भरतीचा फॉर्म कशाप्रकारे भरायचा. तर बघा, ही जी वेबसाईट आहे, वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. या वेबसाईटच्या लिंकवरती आपल्याला जायचं आहे. येथे गेल्यानंतर तुम्हाला बघा नवीन नोंदणी करा या ऑप्शनवरती क्लिक करावं लागेल. ठीक आहे, हे जे महाराष्ट्र राज्य police भरती दोन हजार चोवीस पंचवीसची जे लिंक आहे, police recruitment दोन हजार पंचवीस dot Maha I T dot O R G या वेबसाईटवरती तुम्हाला जायचं आहे. वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्हाला सर्वप्रथम नवीन नोंदणी करा, न्यू रजिस्ट्रेशन करा या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. ठीक आहे, तर आपण येथे क्लिक करायचं आहे. क्लिक करण्याच्या अगोदर आपल्याला थोडीफार आपण माहिती समजून घेऊया. तर बघा, अर्ज सुरू होण्याची तारीख जी आहे ते एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस म्हणजे आज संध्याकाळी सहा वाजेपासून अर्ज भरणे सुरू झालेले आहे. अर्ज भरण्याची शेवटची तारीख हे तीस अकरा दोन हजार पंचवीस रात्री बारा वाजेपर्यंत, म्हणजे तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी हे जे फॉर्म भरणे आहे बंद होणार आहे. नंतर तीन बारा दोन हजार पंचवीसपर्यंत आपण फॉर्मचं पेमेंट भरू शकतो. ठीक आहे, तर थोडीफार आपण सविस्तर माहिती बघूया. याच्यामध्ये दिलेलं आहे पूर्ण परीक्षा शुल्क, सर्वसाधारण सूचना. ठीक आहे, हे पूर्ण आपल्याला नोटीस वाचून घ्यायची आहे. अधिक माहितीवरती अर्जासाठी ज्या सूचना दिलेल्या आहेत त्या, नंतर जाहिरात दिलेली आहे खाली, तर जाहिरातवरती क्लिक करून आपण जाहिरात पण वाचून घेऊ शकतो पूर्ण. अशा प्रकारे हे जे महाराष्ट्र राज्य police भरतीचं जे वेबसाईटचं जे पोर्टल आहे या पोर्टलवरती आपण जाऊन व्यवस्थित फॉर्म भरू शकतो. तर बघा, याच्यामध्ये दिलेली माहिती पूर्ण आपण जाहिरात बघूया की जाहिरात आपण कशा प्रकारे बघू शकतो. तर जाहिरातच्या अधिक माहिती या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. येथे बघा, जाहिरातमध्ये दिलेलं आहे की पोस्ट म्हणजे तुमचं पद, तुम्हाला कोणत्या पदासाठी जाहिरात चेक करायची आहे त्याचं इथं घटक निवडायचा आहे तुम्हाला, की तुम्हाला मुंबई, ठाणे सिटी, बुलढाणा, अकोला, जळगाव, अमरावती कोणत्या पदासाठी, कोणत्या घटकासाठी तुम्हाला, कोणत्या ठिकाणासाठी तुम्हाला अर्ज भरायचा आहे त्याचे पूर्ण डिटेल्स तुम्ही याच्यामध्ये पाहू शकता की कोणत्या कास्ट कॅटेगरीनुसार कोणत्या जागा आहेत त्या आपण याच्यामध्ये बघू शकतो. असं वेगवेगळ्या प्रकारचे घटक आपण निवडून बघू शकतो. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्हाला फॉर्म भरण्याच्या अगोदर पूर्ण चेक करून घ्यायचं आहे. जेथे जास्त जागा असतील तेथे तुम्हाला अर्ज तुम्ही टाकू शकता. त्याच्यासाठी तुम्हाला पूर्ण जाहिरात वाचून घ्यायची आहे. तर तो फॉर्म भरायला घाई करण्याच्या अगोदर तुम्हाला व्यवस्थित पहिले अर्ज ची जे जाहिरात आहे ते वाचून घ्यायची. त्यानंतर जागा कुठं कुठं जास्त आहे कॅटेगरीनुसार तुमच्या कॅटेगरीनुसार जागा चेक करून घ्यायच्या. त्याच्यानंतरच तुम्ही न्यू रजिस्ट्रेशनवर क्लिक करायचं. न्यू रजिस्ट्रेशन या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला सर्वात पहिलं जे ऑप्शन आहे ते आहे आधार क्रमांक. तर तुम्हाला येथे आधार क्रमांक टाकायचा आहे. आधार क्रमांक टाकल्यानंतर तुमच्या आधार कार्डाला तुमचा मोबाईल नंबर रजिस्टर असणं, लिंक असणं हे कंपल्सरी आहे. जर तुमच्या आधार कार्डाला मोबाईल नंबर लिंक नसेल तर तो मोबाईल नंबर पहिले तुम्ही आधार कार्ड तुमचा अपडेट करून घ्या, जेणेकरून तुम्हाला आधार ओ टी पी येईल. ठीक आहे, नंतर बघा आधार क्रमांक टाकल्यानंतर तुम्हाला एक आधार ओ टी पी येईल. तो आधार ओ टी पी तुम्ही या बॉक्समध्ये येथे एंटर करा. आधार ओ टी पी येथे एंटर केल्यानंतर तुम्हाला व्हेरीफाय ओ टी पी या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय ओ टी पी या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे एक मेसेज येईल, O T P verified successfully. याला ओके करायचं आहे. येथे बघा तुमची जे माहिती आहे ते माहिती पूर्ण आधार कार्डानुसार तुमची पूर्ण माहिती आहे ते ॲटोमॅटिक येऊन जाईल. आधारप्रमाणे तुमचं नाव, नंतर लिंग, जन्मतारीख, राज्य, हे जे पूर्ण माहिती आहे तुमच्या आधार कार्डानुसार ॲटोमॅटिक येऊन जाईल ज्यावेळेस तुम्ही ओ टी पी वगैरे टाकसाल. या माहितीमध्ये आपण कोणत्याच प्रकारचा बदल करू शकत नाही. त्याच्यानंतर तुम्हाला खाली जे ऑप्शन आहे ते आहे username, email I D तयार करायचा. तर युजरनेममध्ये तुम्ही तुमचा स्वतःचा ईमेल I D पण वापरू शकता किंवा तुम्हाला तुमचा काही पर्सनल युजरनेम निवडायचा असेल तर तो तुम्ही येथे टाईप करून टाकू शकता. ठीक आहे, याच्यानंतर तुम्हाला युजरनेम टाकल्यानंतर खाली पासवर्ड निवड निवडायचा आहे. तर तुम्हाला पासवर्ड निवडा, नंतर त्याचा पासवर्ड कन्फर्म करा, पुन्हा पासवर्ड निवडा. खाली त्याच्यानंतर तुम्हाला तुमचा भ्रमणध्वनी क्रमांक म्हणजे तुमचा मोबाईल नंबर एंटर करायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुम्हाला तुमचं पूर्ण नाव इंग्रजीमध्ये अशा प्रकारे टाकायचं आहे. सर्वात पहिले स्वतःचं नाव, वडिलांचं नाव आणि आडनाव. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्हाला तुमचं पूर्ण नाव इंग्रजीमध्ये टाईप करायचं आहे. त्यानंतर खालच्या बॉक्समध्ये तुम्हाला पूर्ण नाव तुमचं मराठीमध्ये देवनागरी लिपीमध्ये येथे टाईप करून टाकायचं आहे. नंतर तुम्हाला येथे तुमचं लिंग, जेंडर निवडायचं आहे. मेल, फिमेल, ट्रान्सजेंडर जे असेल ते येथे तुम्हाला निवडायचं आहे. नंतर मी सूचना वाचली या टिकमार्क करायचा आहे आणि सबमिट करायचं आहे. येथे बघा तुमचं रजिस्ट्रेशन सक्सेसफुल झालेलं आहे. तुम्हाला एक तुमच्या ईमेलवरती व्हेरिफिकेशन लिंक जाईल. तुमचा ईमेल I D तुम्हाला ओपन करून, जीमेल ओपन करून त्याला त्या लिंकवरती क्लिक करून व्हेरीफाय करायचं आहे. त्या लिंकवरती क्लिक केलं करून तुम्ही व्हेरीफाय केल्यानंतर तुम्हाला येथे लॉग इन करायचं आहे. या पेजवरती तुम्हाला लॉग इन करायचं आहे. लॉग इन करताना तुमचा जो तुम्ही युजरनेम सेट केलेला आहे तो युजरनेम येथे एंटर करायचा, पासवर्ड एंटर करायचा आणि लॉग इन करायचा. लॉग इन केल्यानंतर अशा प्रकारे पेज दिसेल. ठीक आहे, त्याच्यामध्ये आपल्याला अर्ज आणि छायाचित्र स्वाक्षरी अपलोड करा या ठिकाणी जाऊन पदासाठी अर्ज करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर पदासाठी अर्ज करा या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. येथे क्लिक केल्यानंतर नेक्स्ट पेज ओपन होईल, ज्याच्यामध्ये तुम्हाला आधार क्रमांक ची जी माहिती आपण व्हेरीफाय केली होती ते ॲटोमॅटिक येथे येईल. त्याच्या माहितीच्या खाली आपल्याला इथं स्वतःचं नाव इंग्रजीमध्ये टाईप करायचं आहे. नंतर वडिलांचं नाव किंवा पतीचं नाव, मॅरिड वुमन असतील तर पतीचं नाव आणि आडनाव हे इंग्लिशप्रमाणे तुम्हाला टाईप करायचं आहे. ठीक आहे, नंतर इथं आईचं नाव टाकायचं आहे. नंतर देवनागरी मराठी लिपीमध्ये तुम्हाला स्वतःचं नाव, वडिलांचं नाव, आडनाव आणि आईचं नाव हे तुम्हाला टाईप करून टाकायचं आहे. त्याच्यानंतर खाली तुम्हाला इथं पोस्ट निवडायची आहे की तुम्हाला कोणत्या पोस्टसाठी तुम्हाला अर्ज भरायचा आहे. तर वेगवेगळ्या पदाचे पाच पदं दिलेले आहेत. Police constable, police constable driver, police constable S R P F, ठीक आहे, police बँड्समन असे तुम्हाला वेगवेगळे पदं भरायचे आहे. तर तुम्हाला ज्या पदासाठी तुम्हाला अर्ज करायचा आहे ते पदाचं इथं नाव निवडायचं. नंतर तुम्हाला ज्या घटकासाठी म्हणजे ज्या डिव्हिजनसाठी तुम्हाला ज्या सिटीसाठी तुम्हाला प जे घटक निवडायचं आहे तर त्याच्यासाठी तुम्हाला इथे ऑप्शन निवडावं लागेल आणि पुढील पृष्ठ या ऑप्शनवरती क्लिक करायचं. नंतर पुढील पृष्ठावरती क्लिक केल्यानंतर येथे बघा तुम्हाला आणखी काही डिटेल्स विचारल्या जाते, जेथे तुम्हाला सर्वात पहिला ऑप्शन आहे तुम्ही नक्षलग्रस्त भागातील आहात का, सवलतीत आहात का. इथं जर तुमच्याकडे नक्षलग्रस्त ही सवलत असेल कोणती तर तुम्हाला येस करायचं आहे, अन्यथा नो करायचं आहे. नंतर तुम्ही पा गु पात्र गुणवत्ताधारक खेळाडू आहात का, जर असाल तर यस, नसाल तर नो या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. नंतर अंशकालीन उमेदवार आहात का, होय नाही, असाल तर होय, नसाल तर नाही या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. नंतर प्रकल्पग्रस्त आहात का, असेल तर यस, नसेल तर नाही. नंतर माजी सैनिक आहात का, भूकंपग्रस्त आहात का, ठीक आहे, अशा वेगवेगळे जे ऑप्शन आहे तुम्हाला इथे पर्याय विचारल्या जातील, प्रश्न विचारल्या जातील, त्याचे उत्तर तुम्हाला द्यायचे आहे होय नाही या स्वरूपामध्ये. ठीक आहे, जे तुमच्याकडे रिझर्वेशन वगैरे किंवा तुम्ही कशासाठी पात्र असाल याच्यापैकी जर तुम्हाला तिथं होय करायचं आहे, अन्यथा नाही या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुम्ही माजी सैनिक असाल तर होय या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, नसाल तर नाही या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. नंतर खाली ऑप्शन आहे तुम्ही कोणत्या कास्ट कॅटेगरीमधून अर्ज भरू शक भरायची तुमची इच्छा आहे. तर जे तुमचे कास्ट कॅटेगरी असेल तर ते इथं निवडायची. कास्ट कॅटेगरी निवडल्यानंतर खाली जात प्रमाणपत्राची माहिती मागितल्या जाते. तेथे तुम्हाला येथे जावक क्रमांक म्हणजे तुमच्या कास्ट सर्टिफिकेटचा नंबर येथे तुम्हाला टाकावा लागेल. नंतर नंबर टाकल्यानंतर तुम्ही कास्ट सर्टिफिकेट कोणत्या तारखेला काढलं त्याच्यावरची डेट तुम्हाला दिनांकाच्या जागी येथे तुम्हाला डेट निवडायची आहे. नंतर तुमचं शिक्षण काय झालेलं आहे, तर तुमची बारावी झालेली आहे की दहावी झालेली आहे, तर ते ऑप्शन तुम्हाला येथे निवडावं लागेल. तुमच्या पदानुसार समजा तुम्ही बारावीचे पदं जर भरले तर तुम्हाला इथं बारावी निवडावं लागेल आणि दहावीच्या पदांवरती भरत असाल तर इथं दहावी किंवा तुम्ही बारावी पण घेऊ शकता. ठीक आहे. नंतर उत्तीर्ण प्रमाणपत्र क्रमांक म्हणजे येथे तुमचा जो दहा बारावीचा बोर्ड सर्टिफिकेट नंबर आहे तोच तुम्हाला टाकावा लागेल, मार्कशीटचा नंबर टाकू नका. तो तुम्हाला जे इथं उत्तीर्ण प्रमाणपत्र क्रमांक म्हटलं त्याच्यामुळे तुम्हाला इथे बोर्ड सर्टिफिकेटचाच नंबर टाकावा लागेल. ठीक आहे, बोर्ड सर्टिफिकेटचा क्रमांक आहे ते टाका. नंतर तुमची जन्मतारीख येथे निवडा. कॅलेंडरमध्ये क्लिक केल्यानंतर येथे तुम्ही साईड बाय साईड बॅक घेऊन तुम्हाला येथे वर्ष, महिना, तारीख निवडता येते. याच्यानुसार तुम्ही अशा प्रकारे तुमची जन्मतारीख निवडा. जन्मतारीख निवडल्यानंतर वय ॲटोमॅटिक येऊन जाईल. नंतर पुढील पृष्ठ या ऑप्शनवरती तुम्ही क्लिक करा. येथे बघा जे तिसरं ऑप्शन आहे याच्यामध्ये तुम्हाला दिलेला आहे संपर्कासाठीचा पत्ता. ठीक आहे, याच्यामध्ये तुम्हाला संपर्कासाठीचा पत्ता पूर्ण टाईप करून टाकायचा आहे, ज्याच्यामध्ये तुमचा घर क्रमांक, रस्ता क्रमांक किंवा रस्त्याचं नाव जे असेल ते तुमच्या आधार कार्डनुसार तुम्हाला येथे व्यवस्थित तुम्हाला किंवा जो तुमचा ॲड्रेस असेल त्या ॲड्रेसनुसार तुम्हाला येथे तुमची पूर्ण माहिती व्यवस्थित भरायची आहे, जेणेकरून भविष्यामध्ये कोणतं लेटर वगैरे सिलेक्शन लेटर वगैरे तुम्हाला आलं तर त्या ॲड्रेसवरती व्यवस्थित पोहोचून जाईल. अशा प्रकारे तुम्हाला येथे पूर्ण तुमचा ॲड्रेस वगैरे टाईप करून टाकायचा आहे. ॲड्रेसमध्ये पूर्ण गाव, मुक्काम पोस्ट, पिनकोड, तालुका, जिल्हा, राज्य पूर्ण व्यवस्थित माहिती तुम्हाला टाकायची आहे. नंतर तुमचा संपर्कासाठीचा पत्ता आणि स्थायी निवासाचा पत्ता हा जर एकच असेल, सेम असेल तर या खालच्या बॉक्समध्ये तुम्हाला येथे क्लिक करायचं आहे. येथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुढील पृष्ठ या ऑप्शनवरती येथे क्लिक करायचं आहे. जर तुमचा पत्ता रहिवासी पत्ता आणि संपर्कासाठीचा पत्ता जर सेम असेल तर या ऑप्शनवरती टिक करायचं आणि पुढील पृष्ठ या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. ठीक आहे. नंतर पुढील इतर तपशीलमध्ये तुम्हाला तुमचा धर्म विचारला जाते. तुम्ही कोणत्या धर्माचे आहात, हिंदू आहात, बुद्धिस्ट आहात, जैन आहात. ठीक आहे, इथं तो ऑप्शन निवडायचं. नंतर पुढे जात निवडायची, तुमची जे जात असेल ते जात येथे तुम्हाला टाईप करून टाकायची आहे. जात जर तुम्हाला माहिती नसेल किंवा पोटजात माहिती नसेल तर ते भरणे कंपल्सरी नाही आहे, जर माहिती असेल तरच टाकायची.
त्याच्यानंतर पुढील जे ऑप्शन आहे ते विचारले जाते तुम्हाला की शासकीय निमशासकीय सैन्य दला सध्या तुम्ही सेवेमध्ये आहात का, तर इथं असाल तर होय या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आणि शासकीय निमशासकीय सैन्य दलामध्ये जर तुम्ही सध्या सेवेमध्ये कार्यरत नसाल तर नो या ऑप्शनवरती क्लिक करावं. ठीक आहे, जर असाल तर तुम्हाला इथे पूर्ण माहिती विचारेल, कार्यालयाचे नाव टाका, जिल्हा टाका. ठीक आहे, नसाल तर नाही या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. नंतर तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी आहात का, तर होय या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक क्लिक करायचं आहे. नंतर महाराष्ट्राचे अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमिसाईल सर्टिफिकेटचा तुम्हाला येथे जावक क्रमांक म्हणजे डोमिसाईल सर्टिफिकेटचा सिरियल नंबर तुम्हाला येथे एंटर करायचा आहे आणि सर्टिफिकेट काढल्याची तारीख येथे तुम्हाला दिनांकाच्या जागी एंटर करायची आहे. ठीक आहे, नंतर पुढचं ऑप्शन आहे कर्नाटकचे अधिवासी डोमिसाईल ऑफ कर्नाटका तुम्ही आहात का, तर इथं नाही या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. नंतर तुम्ही जर कोणतं रिझर्वेशनसाठी अप्लाय केलेलं असेल, म्हणजे ज्यावेळेस आपण रजिस्ट्रेशन केलं त्यावेळेस तिथं विचारलं होतं आपल्याला की तुम्ही भूकंपग्रस्त प्रकल्पग्रस्त कोणत्या याच्यासाठी पात्र आहात का, जर तुम्ही तिथं यस जर केलेलं असतं तर ते ॲटोमॅटिक तुम्हाला इथं माहिती विचारल्या तिथे तुम्ही तिथं नो केलेलं आहे, त्याच्यामुळे इथे तुम्हाला इथे नन लिहून आलेलं आहे, म्हणजे तुम्ही येथे ते ऑप्शन घेऊ शकत नाही. ठीक आहे, पुढचं ऑप्शन आहे उमेदवार नॉन क्रिमिलेयरमध्ये मोडतो का. ठीक आहे, जे O B C, V J N T, S B C, जे एस सी बी सी जे कॅट विद्यार्थी आहेत किंवा जे उमेदवार आहेत ते नॉन क्रिमिलेयरमध्ये तुम्ही असाल तर होय या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि हो या ऑप्शनवर नसाल तर नो या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. हो असाल तर हो या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्हाला नॉन क्रिमिनल सर्टिफिकेटचा नंबर आणि दिनांक तेथे एंटर करायची आहे. पुढील जे ऑप्शन आहे ते आहे police शिपाई पदाच्या भरतीसाठी विहित केलेली शारीरिक अर्हता पूर्ण करीत आहात का, तर इथं हो या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. नंतर उमेदवार police शिपाई पदाच्या भरतीमध्ये सहभागी होण्यासाठी वैद्यकीयदृष्ट्या शारीरिकदृष्ट्या सक्षम आहात का, इथं हो या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. नंतर तुमच्याकडे सी प्रकारातील एन सी सी प्रमाणपत्र आहे का, तर असेल तर तुम्हाला येस करायचं आहे, नसेल तर नो या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. नंतर आपणाकडे वाहन चालवण्याचा हलके मोटर वाहन एल एम व्ही परवाना आहे का, असेल तर यस, नसेल तर नो या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. ठीक आहे, नंतर तुम्हाला इथे नोट दिला जाते की आपणाकडे वाहन चालवण्याचा परवाना नसल्यास तो तुम्हाला दोन वर्षाच्या आत सादर करावा लागेल.
ठीक आहे. जर तुमच्याकडे सर्टिफिकेट ड्रायव्हिंग लायसन नसेल तर तुम्ही इथं नो ऑप्शन घेऊ शकता, परंतु तुम्हाला अशी टर्म्स अँड कंडिशन आहे की तुम्ही सिलेक्शन झाल्यानंतर दोन वर्षाच्या आतमध्ये तुम्हाला ते इथं सादर करावं लागेल. ठीक आहे. नंतर पुढे पुढचं जे ऑप्शन आहे, आपणाकडे संगणक हाताळणी येत असल्याबाबतचे प्रमाणपत्र आहे का, म्हणजे तुमच्याकडे M S C I T किंवा ट्रिपल सीचे जे सर्टिफिकेट आहे ते सर्टिफिकेट तुमच्याकडे आहे का, तर असेल तर यस, नसेल तर नाही या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. नंतर पुढचं ऑप्शन आहे, आपण आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचे आई किंवा वडील, म्हणजे दोघांपैकी कोणी जर आत्महत्या केलेलं असेल शेतकऱ्याची तर तुम्हाला पाल तुम्ही त्यांचे पाल्य आहात का, असाल तर या सर्ट तुम्हाला त्याचं सर्टिफिकेट लागेल. ठीक आहे, नसाल तर नो या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. पुढील पेजवरती तुम्हाला इथं शैक्षणिक तपशील विचारला जाते. शैक्षणिक अर्हतेमध्ये तुम्हाला इथे एच एस सी म्हणजे तुमची बारावी कोणत्या बोर्डामधून कोणत्या विद्यापीठातून तुम्ही पासआउट झालेले आहात त्या मंडळाचं इथं बोर्डाचं नाव तुम्हाला टाकायचं आहे. नंतर उत्तीर्णचं पास ऑप्शन घ्यायचं आहे. नंतर निकालाचं वर्ष तुम्हाला येथे सिलेक्ट करून टाकायचं आहे, कोणत्या वर्षी तुम्ही बारावी पास झालेलं आहे त्याचं. नंतर तुम्हाला येथे प्राप्त गुण आणि एकूण गुण म्हणजे तुमचे ऑप्टेन मार्क्स आणि टोटल मार्क्स येथे एंटर करायचं आहे. म्हणजे बघा तुम्हाला साडे साडेसहाशेपैकी किंवा सहाशेपैकी तीनशे चाळीस मार्क्स पडले असतील किंवा जे काही मार्क्स पडलेले असतील तर तुम्हाला ते इथे एंटर करावे लागतील. तर प्राप्त गुणमध्ये आपल्याला मिळालेले मार्क आणि एकूण गुणमध्ये टोटल मार्क्स आपल्याला अशा प्रकारे इथे समजा तीनशे एकोणपन्नास मार्क्स मिळालेले आहे सहाशे पन्नासपैकी, तर ते अशा प्रकारे तुम्हाला इथे एंटर करायचे आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर तुमचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे का, असेल तर होय, नसेल तर नाही या ऑप्शनवरती क्लिक करायचा. जर झालेलं असेल तर इथे ऑप्शन येते कोणत्या प्रकारात झालेलं आहे, कोणतं ग्रॅज्युएशन झालेलं आहे ते ऑप्शन तुम्हाला इथे निवडावं लागेल. त्यानंतर पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं आहे का, असाल तर होय टाकून तुम्हाला पोस्ट ग्रॅज्युएशनचा प्रकार निवडावा लागेल, नसाल तर नाही या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. नंतर तुम्हाला इथे आणखी एक अतिरिक्त प्रश्न विचारला जाते की पोलीस शिपाई पदासाठी पात्र आहात परंतु अंतिम निवड यादीत निवड झाली नाही तर महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ यांच्या आस्थापनेवर मुलाखत घेऊन करार पद्धतीने काम करण्यास आपण इच्छुक आहात का. ठीक आहे. याचा अर्थ असा आहे की जर समजा तुमची निवड नाही झाली परंतु तुम्ही पात्र आहात तर तुम्हाला महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळमध्ये तुम्हाला कॉन्ट्रॅक्ट बेसवरती जर तुम्हाला काम करायचं असेल तर इथं यस या ऑप्शनवरती तुम्हाला आताच क्लिक करावं लागेल. ठीक आहे, अन्यथा तुम्हाला इथे नाही या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. नंतर इथं प्रतिज्ञापत्र वाचून घ्यायचं. प्रतिज्ञापत्र वाचून घेतल्यानंतर प्रतिज्ञापत्रावरती इथं टिकमार्क करायची आणि अर्जाचे पूर्वदृश्य या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. म्हणजे तुम्हाला प्रिंट प्रिव्ह्यू चेक करून घ्यायचा आहे ॲप्लिकेशनचा.
इथे बघा, प्रिंट प्रिव्ह्यूवरती क्लिक केल्यानंतर पूर्ण जे आपण माहिती भरलेली आहे ते एक वेळ क्रॉस चेक करून घ्यायची, जेणेकरून काही त्याच्यामध्ये मिस्टेक जर झालेली असेल तर तुम्ही आताच येथेच चेंजेस करून घेऊ शकता. कारण येथे एक वेळ आपण सबमिट केलं त्यानंतर आपण कोणत्याच प्रकारची दुरुस्ती या फॉर्ममध्ये करू शकत नाही. ठीक आहे, जर व्यवस्थित माहिती भरलेली असेल तर जतन करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आपल्याला आणि ओके या ऑप्शनवरती येथे टिक मार्क करून तुम्हाला सबमिट करायचं आहे. ठीक आहे, ओके या ऑप्शनवरती क्लिक करूया. येथे बघा, तुमचा यशस्वीरित्या अर्ज के सबमिट झालेला आहे. तुमचा टोकन क्रमांक दिलेला आहे. हा टोकन क्रमांक तुम्हाला नोट डाऊन करून घ्यायचा आहे किंवा कुठंतरी कॉपी करून घ्यायचा आहे. ठीक आहे, याच्यानंतर जे पुढील पेज आहे येथे दिलेलं आहे तुमचं आधार कार्डानुसार तुमचा फोटो आलेला आहे, पूर्ण माहिती आलेली आहे. तुम्ही ज्या पोस्टसाठी पे अर्ज केलेला आहे त्याची पूर्ण माहिती आली आहे, टोकन नंबर आलेला आहे, ॲप्लिकेशन नंबर आलेला आहे. येथे आता आपला सर्वात आधी फोटो आणि सिग्नेचर येथे अपलोड करायची आहे. त्याच्यासाठी तुम्हाला येथे क्लिक करून छायाचित्र आणि स्वाक्षरी अपलोड करा या ऑप्शनवरती येथे तुम्हाला क्लिक करायचं. ठीक आहे, येथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला येथे तुमचं छायाचित्र म्हणजे पासपोर्ट फोटो आणि येथे सिग्नेचर बाजूला येथे ते अपलोड करावी लागेल. तर छायाचित्र अपलोड करा या ऑप्शनवरती गेल्यानंतर तुम्हाला येथे दिलेलं आहे की त्याची साईज किती पाहिजे, लांबी किती पाहिजे, रुंदी किती पाहिजे, कोणत्या फॉर्मॅटमध्ये पाहिजे ते पूर्ण इथे दिलेलं आहे. तुम्हाला हा क्रॉप टूलचे वगैरे कोणत्या वेबसाईटवरून वगैरे तुम्ही क्रॉप करू शकता व्यवस्थित साईजनुसार, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्याचा वापर करून तुम्ही व्यवस्थित साईज वगैरे सेट करू शकता आणि येथे फोटो आणि सिग्नेचर अपलोड करू शकता. ठीक आहे, आता याच्यानंतर आपल्याला फोटो आणि सिग्नेचर पूर्ण अपलोड झाली की आपल्याला येथे बॅक या ऑप्शनवरती क्लिक करावं. ठीक आहे, येथे बॅक या ऑप्शनवरती तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला नेक्स्ट पेज येईल. येथे तुमचा आधार कार्डानुसार फोटो आणि इथं तुमचा पासपोर्ट जो फोटो तुम्ही अपलोड केला आहे तो फोटो येईल. त्याच्यानंतर येथे तुमचा टोकन नंबर, ॲप्लिकेशन नंबर येईल. आता आपल्याला या फॉर्मचं पेमेंट भरायचं आहे. तर पेमेंट भरण्यासाठी तुम्हाला पेमेंट भरण्याच्या अगोदर सर्व माहिती व्यवस्थित चेक करून घ्यायची. ठीक आहे, एक वेळ पेमेंट झाल्यानंतर आपल्याला कोणत्याच प्रकारचे याच्यामध्ये दुरुस्ती करता येणार नाही. तर पे नाऊ या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. येथे क्लिक केल्यानंतर येथे तुम्हाला तुमचा टोकन नंबर टाकावा लागेल, जो तुम्ही रजि आता जो फॉर्म भ भरला होता, जो मी तुम्हाला सांगितलं होतं नोट डाऊन करून ठेवा, तो टोकन नंबर तुम्हाला येथे एंटर करायचा आहे. टाकल्यानंतर तुम्हाला येथे कॅप्चा कोड टाकून सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. येथे बघा वेगवेगळे ऑप्शन येतील पेमेंट भरण्यासाठी.
Wallet, net banking, credit किंवा debit card, I M P S यापैकी कोणतंही एक ऑप्शन घेऊन तुम्ही नेक्स्ट पेजवरती जाऊ शकता. तर आपण क्रेडिट किंवा डेबिट कार्ड किंवा I am P S याचा जास्तीत जास्त तुम्हाला वापर करायचा आहे. क्रेडिट डेबिट कार्ड या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला पे गव्हर्मेंट या ऑप्शनवरती येथे क्लिक करायचं आहे. नंतर प्रोसेड फॉर पेमेंट येथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. प्रोसेड फॉर पेमेंट येथे क्लिक केल्यानंतर नेक्स्ट पेज येईल, जेथे तुम्हाला credit, debit card, net banking, U P I, wallet, U P I Q R असे वेगवेगळे ऑप्शन येतील. तर याच्यातील जे ऑप्शन तुम्हाला इझी वाटत असेल, जे तुमच्याकडे अवेलेबल असेल त्याचा वापर करून तुम्ही पेमेंट भरू शकता. सर्वात इझी आहे तुमचं U P I Q R code किंवा क्रेडिट डेबिट कार्डद्वारे पेमेंट. तर या दोनचा वापर तुम्ही जास्तीत जास्त करायचा. ठीक आहे. U P I Q R कोडवरती आपण क्लिक करून जो क्यू आर कोड येईल हा तुमच्या फोनपे, गुगल पे किंवा जे तुमच्याकडे पेमेंट ॲप असेल त्याच्यावरून तुम्हाला इथे पेमेंट भरायचं आहे. पेमेंट भरल्यानंतर एक लक्षात घ्यायचं आहे, पेमेंट जे आपल्याला भरायचं आहे ते पाच मिनटाच्या आतमध्ये याच्या खाली कोड एक्सपायर इन मिनिट्स दाखवते, तर हे मिनिट संपायच्या आधी आपल्याला पेमेंट भरायचं आहे. ठीक आहे. पेमेंट भरत असताना कोणाचाही कॉल वगैरे आला तर कॉल डिस्कनेक्ट करायचा, कट करायचा, जेणेकरून तुमचा पेमेंट वगैरे अडकणार नाही. व्यवस्थित इंटरनेट कनेक्टिव्हिटी आहेत की नाही व्यवस्थित ते चेक करून घ्यायचं, त्याच्यानंतरच तुम्हाला पेमेंट भरायचं आहे. ठीक आहे. पेमेंट सक्सेस झाल्यानंतर ॲटोमॅटिक रिडायरेक्ट होऊन तुमचं पेज जे आहे पोर्टल ते लॉगआउट होऊन जाईल. जे तुम्ही लॉग इन केलेलं आहे ते पेज तुमचं लॉगआउट होऊन जाईल. लॉगआउट झाल्यानंतर तुम्हाला येथे पुन्हा तुमचा युजरनेम आणि पासवर्ड टाकून लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला येथे बघा प्रिंट ॲप्लिकेशन, इथं तुमचं पेमेंट स्टेटस पेड दाखवते, म्हणजे तुमचं पेमेंट सक्सेसफुल झालेलं आहे. नंतर प्रिंट ॲप्लिकेशन म्हणजे तुमच्या फॉर्मची प्रिंटआउट तुम्हाला इथून डाउनलोड करता येते. जर तुम्हाला चुकीनं हा अर्ज दुसऱ्या कोणत्या घटकासाठी जर निवडला गेलेला असेल तर कॅन्सल ॲप्लिकेशन पण तुम्ही करू शकता, किंवा तुम्हाला प्रिंट ॲप्लिकेशन करायचं असेल तर तुम्ही ॲप्लिकेशन प्रिंट करू शकता. तुम्ही पेमेंट भरलेलं आहे त्याची रिसिप्ट तुम्हाला जर डाउनलोड करायची असेल तर ते रिसिप्ट पण तुम्ही डाउनलोड करू शकता. येथून तुम्हाला तुमचा ॲप्लिकेशन फॉर्मची प्रिंटआउट डाउनलोड करून घ्यायची आहे आणि पावती जे आपण पेमेंट भरलं त्याची पावती पण तुम्हाला येथे डाउनलोड करून घ्यायची आहे, जेणेकरून ते भविष्यामध्ये आपल्याला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये आणि भविष्यामध्ये कोणत्याही कामासाठी तुम्हाला आवश्यक असते. ठीक आहे.
अशाच प्रकारे आपला आता हा पूर्ण फॉर्म भरून सक्सेसफुली झालेला आहे. आता आपल्याला आणखी दुसऱ्या घटकासाठी जर अर्ज करायचा असेल तर तुम्ही येथे जे वरती अर्ज आणि छायाचित्र स्वाक्षरी अपलोड करा हे जे ऑप्शन आहे याच्यावरती जाऊन सेम अशाच प्रकारे तुम्ही दुसरा अर्ज भरू शकता. फक्त तुम्हाला एक काळजी घ्यायची आहे की तुम्ही दुसरं लॉग इन तयार करून हा फॉर्म भरू शकत नाही. ठीक आहे, इथे बघा हे ऑप्शन आहे वेगवेगळे दिलेले, cancel application, print application, print receipt. येथे जाऊन तुम्ही करू शकता. बघा प्रिंट ॲप्लिकेशनवरती तुम्हाला येथे आल्यानंतर प्रिंट फॉर्म या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. प्रिंट फॉर्म या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर याची P D F file download होते. ती पी डी एफ फाईल तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये किंवा तुम्ही ज्या साधनावरून फॉर्म भरत असाल, लॅपटॉपवरून भरत असाल, कॉम्प्युटरवरून भरत असाल, ते ते तुम्हाला सेव्ह करून ठेवायची आहे, जेणेकरून भविष्यामध्ये कोणतेही कामात पडेल. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस प्रिंटआउटही लागते आणि तुम्हाला फी भरल्याची रिसिप्ट पण लागते, तर त्यावेळेस ते कामात पडेल. व्यवस्थित सांभाळून ठेवायची आहे, सेव्ह करून ठेवायची आहे, त्याची प्रिंटआउट काढून घ्यायची आहे. ठीक आहे, अशा प्रकारे आणखी जर तुम्हाला दुसऱ्या घटकासाठी अर्ज करायचा असेल तर तुम्ही अर्ज आणि छायाचित्र अपलोड करा हे जे ऑप्शन आहे येथे जाऊन तुम्ही दुसऱ्या घटकासाठी अर्ज अप्लाय करू शकता. ठीक आहे, येथे बघा सेम प्रोसेस आहे पूर्ण. तुम्हा तुम्हाला पूर्ण पुन्हा दुसरा जर अर्ज भरायचा असेल तर पुन्हा तुम्हाला सेम प्रोसेस करावी लागेल. फक्त लॉग इन तेच राही राहील तुमचं, नवीन लॉग इन तयार करायचं नाही. अशा प्रकारे आपला हा जो अर्ज आहे महाराष्ट्र राज्य पोलीस भरती दोन हजार चोवीस पंचवीस हा पूर्णपणे भरून झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेलच तुम्हाला व्हिडिओला लाईक करा, काही डाऊट असेल तर व्हिडिओला कमेंट करा, फॉर्म भरण्यासाठी संपर्क करा किंवा स्वतः जर व्यवस्थित फॉर्म भरता येत असला तुम्हाला तर हा व्हिडिओ पाहून पाहून व्यवस्थित फॉर्म भरून घ्या. काही अडचण असेल तर व्हॉट्सअप नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. ठीक आहे, येथे दिलेला आहे की मोबाईल क्रमांक आधारशी कसा लिंक करावा, तुमचे काही प्रश्न उत्तर असतील तर ते इथं दिलेले आहे, ते वाचून घ्यायचे पूर्ण,
आमच्या ShivGanesh ONLINE या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा,
म्हणजे तुम्हाला व्यवस्थित कळून जाईल. नंतर शैक्षणिक माहिती, ॲडमिशन प्रोसेस, नोकरीविषयक जाहिरातीच्या सर्व फॉर्मची माहिती.
व्हिडिओला लाईक करा, काही डाऊट असेल तर कमेंट करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
जय हिंद, जय महाराष्ट्र.